नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
madha Lok Sabha मतदारसंघाचे karyatatpar panidar माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या जाहीर patrakar परिषदेचे आयोजन faltan येथील gajanan चौकात करण्यात आले होते. dr. sampada munde प्रकरणी sucide नोटमध्ये gopal madane आणि prashant bankar यांची नावे आहेत, परंतु याला राजकीय वळण लावून sushama andhare, mehbub shekh, ambadas danve यांच्यासह अनेकांनी प्रसारमाध्यमांद्वारे माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे नाव गोवले होते. यासाठी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी faltan येथील gajanan चौकात open patrakar parishad घेतली होती. यावेळी faltan नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते samshersinh naik nimbalkar बोलताना म्हणाले,
प्रथमतः इथं जमलेल्या माझ्या बंधू भगिनी आणि फलटणवर प्रेम करणारे सर्व सर्व नागरिकांचं मी पहिल्यांदा अभिनंदन की सत्यासाठी तुम्ही सगळे एकत्र आला. आज जे चाललंय फलटणमध्ये हे एकच बाजू दाखवली जाते.
थोडंसं
मला सांगा, एक महिना दीड महिना महिना झाला, सिटी बिल्डिंगच्या शेजारी जो मंडप व्यापाऱ्यांनी घातलेला आहे तो मंडप सन्माननीय आमदार साहेब, सन्माननीय संजू बाबा, सन्माननीय अजून जे कोण नेते मंडळी असतील यांना दिसला नाही का? हा व्यापारी कोणाचा आहे? हा फलटणमधला एक नागरिक आहे, एक घटक आहे, फलटणच्या विकासाचा एक चाक आहे. आणि हे चाक पंक्चर करण्याचं काम हे कोण करतंय हे आता फलटणकरांनी ओळखलं पाहिजे. उदाहरणं भरपूर आहेत, उदाहरणं भरपूर आहेत. जे खोटे गुन्हे दाखल करायचं जे काम, साहेब मी कधी स्टेजवर येऊन बोलत नाही, पण वयाच्या 17व्या वर्षी आम्हा दोघा भावांवर आणि आमच्या वडिलांवर खोटा गुन्हा दाखल करायचं काम कुणी केलं? 17व्या वर्षी 18व्या वर्षी पोलीस स्टेशन दाखवायचं काम कुणी केलं हे जरा फलटणला कळून द्या. 17व्या 18व्या वर्षी खासदार 16व्या वर्षाचे होते आणि मी 18 वर्षाचा होतो. मी काय म्हणतात त्याला, मी सज्ञान म्हणून मला ग्राह्य धरलं गेलं आणि खासदारांना अज्ञान असल्यामुळे खासदारांना कोर्टाने वगळलं. तर त्यावेळेस जे गुन्हे दाखल केले गेले हे का दाखल केले गेले आणि कशासाठी दाखल केले? गुन्हे दाखल करण्याची परंपरा या फलटणला जी सवय लावली ती कुणी लावलेली? आणि तुम्ही म्हणता आम्ही किती किती सज्जन आहोत आणि faltan शहराचा तुम्हाला 30 वर्षात आम्ही काय केलं नाही, पण faltan शहरात दादागिरी चालेल. मला सांगा, आमची गाडी कधी सिग्नल चौक उलटून तुम्ही 10 वेळा बघितलं असेल, खासदारांची असेल, माझी असेल, आमच्या कुठल्याही कार्यकर्त्याची गाडी असेल, कधी क्रॉसिंग करून रस्ता क्रॉस करून कधी आडवं लोकांना बाजूला सारून आमची गाडी कधी गेली का? वाट बघून पुढच्याचा मार्ग मोकळा करून आम्ही पुढे गेलेलो. आणि हे करत असताना यामुळेच आज ही सगळी जनता, सर्व मित्रपरिवार, सर्व faltan तालुक्यातली सर्व लोक बरोबर आहेत. आणि जर आम्ही दादागिरी करत असतो, आम्ही भांडणं मारामाऱ्या करत असतो, तर आमच्यावर गुन्हे दाखल झाले असते ना, आमच्यावर गुन्हे दाखल झाले असते ना. आणि लोकांवर एक इम्प्रेशन तयार करायचं की हे लोक इथं आल्यानंतर faltan शहरात गुंडगिरी वाढेल, हे वाढेल. मग आज 30 वर्षात का वाढली नाही? खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, आमचे वडील बी खासदार होते, त्यावेळेस का वाढली नाही? मग आता आमदार आल्यानंतर कशी वाढेल? साधा प्रश्न आहे. विषय एवढाच आहे की तुमच्या पायाखालची वाळू घसरली आणि तुम्हाला तुम्हाला faltan तुम्ही कधी आपलं मानलंच नाही. जर faltan आपलं मानलं असतं तर faltanमध्ये ही जी लोक खड्ड्यातनं तुडवत, खड्डे तुडवत जी faltanमध्ये हिंडतायत हे हिंडले नसते. faltanमध्ये तालुक्यातलं, महाराष्ट्रातलं 2 नंबरचं पद तुमच्याकडे होतं, महाराष्ट्रातलं 2 नंबरचं पद तुमच्याकडे होतं. तुम्ही काय करायला हवं होतं faltanचं? तुम्ही faltanमध्ये विकासाचा तुम्ही काय काय विकास साधला हे फलटणकरांना एक छाती ठोकपणे एकदा सांगा की मी faltanमध्ये हे केलं. साधा महात्मा गांधींचा पुतळा बसवला, साधा महात्मा गांधीचा पुतळा बसवला, 8 माणसं जावा, 4 ते 5 माणसं जावा आणि सहज उचलून तो पुतळा कुणी गाडीत भरून घेऊन जाईल, तो पुतळा कुणी गाडीत भरून घेऊन जाईल, याला कुठं आधार नाही. छत्रपती शिवाजी वाचनालयाची काय अवस्था आहे? छत्रपती शिवाजी वाचनालयाची काय अवस्था आहे? हा विकास, त्याचा वरचा मजला कुठे गेला? वरचा मजला कुणी गायब केला? त्यातलं फर्निचर कुठे गेलं? साधी गोष्ट आहे. आणि ही तुमची नव्हतं, ही इंग्रज काळीन इंग्रजांनी निर्माण केलेली वास्तू होती. faltan शहरातल्या सुशिक्षित लोकांना, मुलांना त्याचा ग्रंथसंपदेचा अनुभव घेण्यासाठी, वाचण्यासाठी, faltanला नवीन दिशा मिळण्यासाठी ह्या लायब्ररीची स्थापना झाली होती. त्या लायब्ररीची अवस्था का व्हावी? वरचा मजला कुठे गेलाय फलटणकरांना शोधून दाखवावं.
तुम्ही येता जाता बघता, तुम्हाला आठवतंय का वरचा मजला कुठे गेला? हा विकास का? हा विकास का? मग तुम्हाला फलटणचं करायचं काय? आणि आम्ही, आमची बायका पोरं, आमचे वडील हिथंच गेले, या फलटणच्या मातीतच गेले. आमचा प्रपंच सगळा इथे, तुमचं काय आहे इथं? आमची मुलं तुमच्या शाळेत शिकली, पण फी धरल्या, फी भरल्या, वेळ प्रसंगी डोनेशन बी दिलं 11-11 लाख रुपये. संजू बाबा, 11 तुमचे बंधूंचे चिरंजीव कधी कधी म्हणतात की आमच्या शाळेत शिकले. फुकट शिकले का? 11 लाख रुपये डोनेशन दिलं. मग जर फी भरून जर शिकत असेल तर तुम्ही जर फी भरणाऱ्याला जर उपकाराची भाषा दाखवत असाल तर या फलटणकरांनी आमच्यासारख्यांनी करायचं काय? इथं इंग्लिश मिडियम, दुसऱ्या इंग्लिश मिडियम येत होत्या, त्यांना येऊन दिलं नाही. फलटणला इंग्लिश मिडियम येत होत्या. एक हॉस्पिटल सरकारी नगरपालिकेचे डॉक्टर, या नगरपालिकेचे डॉक्टर, नगरपालिकेचे कर्मचारी गेले 5-7 वर्ष शिरवाला कोण काम करतंय, कोण कोरेगावला करतंय, कोण वाईला करतंय. का इथं का? तर ह्यांचं लाईफलाईन हॉस्पिटल चाललं पाहिजे. ह्या लाईफलाईनसाठी फलटणचा जो सरकारी नगरपालिकेची शाळा हे हॉस्पिटल आहे, याची दिशाभूल करायचं काम कुणी केलं? हे हॉस्पिटल बंद ठेवायचं काम कुणी केलं? का तर हे गोरगरिबाला ह्याचं सवलत नाही मिळाली पाहिजे, ह्याची फॅसिलिटी नाही मिळाली पाहिजे. हे आता बंद करा. आणि आता लोकांनी ओळखलेले, मला कधी बोलायची गरज पडली नाही, पण आता तुम्ही जर खोटे डाव, खोटे खोटे बनाव, बेबनाव, वेगवेगळ्या पद्धतीने साम दाम दंड भेद, आता ते काहीच चालना, आता काहीच चालना, तर आता रडीचा डाव, आता हा रडीचा डाव बंद होणार आहे की नाही? आणि हा डाव जर बंद करायचा असेल तर फलटणमधल्या सर्वसामान्य लोकांनी मनात घेतलं पाहिजे की या प्रवृत्ती फलटणच्या विकासाला वंचित ठेवण्याचं काम केलं. फलटणला कधी आपलं म्हटलं नाही, फलटणचा फक्त फक्त उत्पन्नाचं साधन करून ठेवलं. या लोकांपासून फलटण लांब ठेवा, एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.